V I P movement निमित्त पुणे पोलिसांचा एक अजब कारभार आता आपल्याला पाहायला मिळतोय. मी सध्या पुण्यातील एम आय टी कॉलेजच्या परिसरात आहे आणि आज या ठिकाणी केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या उपस्थितीमध्ये एक कार्यक्रम पार पडणार असून पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव इथले दुकानं चक्क इथल्या दुकानदारांना बंद करायला लावलेली आहेत. Nitin Gadkari हे केंद्रीय मंत्री जरी असले तरी त्यांना झेड प्लस सिक्युरिटी आहे, पण दुसऱ्या बाजूला या संपूर्ण परिसरातील दुकानं जे आहे ते पोलिसांनी आता बंद करायला लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून पोलीस या ठिकाणी येत आहेत, या दुकानदारांना दुकानं बंद करायला लावत आहेत. जेव्हा आपण पोलिसांशी संवाद साधायचा प्रयत्न केला तर त्यांच्याकडून उत्तर आले की व्हॉलेंटरी म्हणजे त्यांनीच दुकानं बंद ठेवलेली आहेत. आपण त्यांना सांगितलं होतं की व्ही आय पी मुवमेंट आहे, पण दुकानदारांनीच स्वतःहून हे दुकानं बंद ठेवली आहेत. दुसरा विषय आपण जर पाहायला गेलं तर हा संपूर्ण रस्ता जो आहे तो खरं तर कॉलेजचा रस्ता आहे, त्यावर देखील आता पुणे पोलिसांकडनं बॅरिकेडिंग जे आहे ते देखील करण्यात आलेलं आहे. मुळात विषय असा आहे की हा संपूर्ण परिसर जो आहे तो रहदारीचा आहे आणि या ठिकाणी असलेले जे विविध प्रकारचे दुकानं आहेत ते बंद का ठेवले असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि पुन्हा एकदा पुणे पोलिसांच्या व्ही आय पी मुवमेंटबद्दलची जी चर्चा आहे ती एकदा समोर आलेली आहे. नागरिकांना मान-, मान-, मानसिक त्रास हा का दिला जातोय? व्ही आय पी मुवमेंट असल्यावर प्रत्येक वेळेला पुणेकरच का भरडला जातो असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व.